हाय, हॅलो, नमस्कार. मी किमया आणि माझ्या किमयागार चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत. सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. तर आज आम्ही गेलो होतो उत्कर्ष आश्रमशाळा वागळवाडी. इथं माझ्या मोठ्या बहिणीची मुलगी आहे शरयू, तर तिलाच भेटायला गेलो होतो आणि मग तिनं मुलांना राख्या बांधल्या. तर प्रणवचं आणि तिचं फार छान जमतं, तर ते दोघांनी इतकं गोंधळ घातला आज तिथं गेल्यानंतर. त्याने तिला बेल्ट गिफ्ट दिला, मग अर्णवने तिला पेन गिफ्ट दिला. दोघांना राखी बांधल्या. जरा वेळ आम्ही मस्त फोटो वगैरे काढले, छान जरा गप्पा मारल्या. आणि ही माझ्या मोठ्या बहिणीची मुलगी मानसी. तर दोघींनी मस्त छान फोटो काढले. नंतर प्रणव आणि अर्णवचं तिथं चाललेलं गोंधळ घालायचं, हे काहीतरी वेगळंच चाललेलं ह्यांचं, नुसता धिंगाणा. प्रणवचं आणि शरयूचं एक वेगळंच बॉन्डिंग आहे. शरयू घरी असली तरी प्रणव आणि शरयू त्या दोघांचंच चालू असतं काय ना काय. आणि प्रणवना शरयूकडून म्हणजे येतच नव्हता, तर सारखा तिला मिठी मारायचा. 4-5 वेळा तर आम्ही तिला बाय केलं असेल, जायचो आणि माघारी यायचो. असं खूप वेळा झालं. खरं तर वाईट वाटत होतं, पण काय करणार. कसं तरी प्रणा तिच्याकडून आला आणि मग आम्ही आणि शेवटी मग आम्ही निघालो. सगळ्यांनी बाय बाय केलं शरयूला. शरयू आतमध्ये गेली आणि आतून परत डोकावत होती, खरं बाय बाय करत होती. नंतर मग मानसी आणि अर्णव सायकलवर आले, मी आणि प्रणा चालत आलो. आणि पावसाचं वातावरण झालेलं आणि रस्त्यात आम्हाला मध्येच पाऊस लागलाच. आम्ही पावसात भिजत भिजत घरी आलो. आणि असा होता आजचा आमचा दिवस. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.